I B seven news, आवाज नव्या युगाची.
राज्यातील आरोग्य विभागच व्हेंटिलेटरवर. बुलडाणा जिल्ह्यातील शेगाव, खामगाव व नांदुरा तालुक्यातील तेरा गावांमध्ये मागील तीन महिन्यांपासून केसगळतीचा त्रास सुरू आहे. तीनशे पेक्षा अधिक रुग्णांना हा त्रास सुरू झालेला आहे. आता तर भोनगाव पीएचसीच्या अंतर्गत एकोणतीस रुग्णांना नखगळतीचा त्रास सुरू झाला आहे. अनेक आरोग्य विभागाच्या यंत्रणा या ठिकाणी आल्या आणि संशोधन करून गेल्या आहेत. एम्सचा अहवाल आलाय, पण आयसीएमआरचा तीन महिने उलटूनही अद्यापही अहवाल नाही. एकामागून एक गंभीर लक्षणं आणि आजार लोकांना होत असताना आरोग्य विभाग लोकांच्या मरणाची वाट पाहतंय का? ज्या आरोग्य विभागाने जनतेच्या आरोग्याची काळजी घ्यायला हवी, दुर्दैवाने तोच आरोग्य विभाग आज व्हेंटिलेटरवर आहे. शिवसेना उबाठाच्या जयश्रीताई शेळके यांनी केली चिंता व्यक्त.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव, नांदुरा आणि खामगाव तालुक्याच्या अंतर्गत तेरा गावांमध्ये मागील तीन महिन्यापासून केस गळतीचा त्रास सुरू आहे. तीनशेहून अधिक रुग्णांना हा त्रास सुरू झालेला आहे आणि आता तर होनगाव पीएचसीच्या अंतर्गत एकोणतीस रुग्णांना नख गळतीचा सुद्धा त्रास सुरू झाला आहे. अनेक आरोग्य विभागाच्या यंत्रणा या ठिकाणी येऊन गेल्या आणि संशोधन करून गेल्या. एम्सचा अहवाल आला, परंतु आयसीएमआरचा अहवाल मात्र अद्यापही प्राप्त झालेला नाही. एकामागून एक अशी अनेक गंभीर लक्षणं आणि आजार लोकांना होत असताना आता आरोग्य विभाग लोकांच्या मरणाची वाट पाहते का? ज्या आरोग्य विभागाने जनतेच्या आरोग्याची काळजी घ्यायला हवी, दुर्दैवाने तोच आरोग्य विभाग आज व्हेंटिलेटरवर आहे.